आम्ही तर चोरी केली, आम्ही तर लबाडी केली, आम्ही तर गद्दारी केली. मी मंत्री, मी आमदार, महाराष्ट्रात आमचं राज्य, मुंबई पालिकेत आमचं राज्य, आम्ही लुटमार करणार. ही वाक्य माझी नाही आहेत. ravindra waikar यांना उद्देशून आरोप केलेली ही वाक्य आहेत kirit somaiya यांची. जोगेश्वरीतील फाईव्ह स्टार हॉटेलचा पाचशे कोटींचा घोटाळा आणि kirit somaiya यांचे गंभीर आरोप. त्यानंतर रवींद्र वायकरांचा ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश, खासदारपदी वर्णी आणि आता या पाचशे कोटींच्या प्रकरणात मिळालेली रवींद्र वायकरांना क्लीन चिट. सर्वच गोष्टींचा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आमच्या बाजूने या किंवा तुरुंगात जा, असंच काहीसं धोरण सत्तेत असलेलं भाजप सध्या अवलंबतंय की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. अर्थात त्याचं कारणही तसंच आहे. एका बाजूला पाचशे कोटींचे आरोप होतात, तर दुसऱ्या बाजूला तोच व्यक्ती आपल्या बाजूने आल्यास त्याला खासदारकीचं तिकीट आणि आरोपातून क्लीन चिट मिळते. अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतील. ravindra waikar हे त्यातील अलीकडचंच एक उदाहरण. साधारण वर्षभरापूर्वी खासदार ravindra waikar यांच्यावर भाजप नेते kirit somaiya यांनी पाचशे कोटी रुपयांचा भूखंड घोटाळा केल्याप्रकरणी भर पत्रकार परिषद घेऊन आरोप केला होता आणि त्याबाबत कागदोपत्री पुरावे देखील त्यांनी त्यावेळी सादर केले होते. मुंबई महापालिकेच्या आरक्षित असलेल्या जोगेश्वरी भागातील जागेवर वायकरांनी पंचतारांकित हॉटेल उभारल्याबाबत त्यांनी आक्षेप नोंदवला होता आणि आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे याबाबत तक्रार दाखल केली होती. हे सर्व प्रकरण घडत असताना आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाचा ससेमिरा वायकरांच्या पाठीमागे लागला आणि ईडीनेही त्यांना समन्स बजावलं. तपास यंत्रणांनी वायकरांना चांगलंच कोंडीत पकडलं होतं. नुकत्याच देशभरात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीत ravindra waikar यांनी शिंदे गटातून उमेदवारी मिळवत निसटता विजय प्राप्त केला. वायकर हे ठाकरे गटात असताना भाजप नेते kirit somaiya यांनी पुरावे देऊन त्यांच्या फाईव्ह स्टार हॉटेलला स्टॉप फॉर नोटीस देऊन एस आय टी मार्फत चौकशी करावी अशी मागणी तपास यंत्रणांना पत्र लिहून केली होती. याबाबत तेव्हा ते फार आग्रही होते आणि आक्रमकही होते. पण आता नुकतीच पाचशे कोटींच्या या फाईव्ह स्टार घोटाळ्यातून ravindra waikar यांना क्लीन चिट मिळाली आणि त्यामागे कारण देण्यात आलंय ते गैरसमजाचं. गैरसमजातून ravindra waikar यांच्यावर तक्रार दाखल झाली होती असं आर्थिक गुन्हे शाखेने म्हणत ravindra waikar यांना या प्रकरणातून क्लीन चिट दिली आहे. त्यामुळे आता चर्चा तर होणारच आणि राजकीय वर्तुळासह सर्वसामान्य नागरिकांच्या देखील यामुळे भुवया उंचावल्यात. काही दिवसांपूर्वीच ravindra waikar यांनी जाहीरपणे बोलत असताना माझ्यासमोर दोन पर्याय होते, एक शिंदे गटात जाण्याचा आणि दुसरा जेलमध्ये जाण्याचा, असं स्पष्ट केलं होतं. त्यातून त्यांना नेमका काय संदेश द्यायचा होता अशी धूसरशी कल्पना आता काही प्रमाणात येते. कदाचित कारागृहात जाणं टळावं यासाठीच आपण शिंदे गटात गेलो असा संदेश त्यांना द्यायचा होता का, असा प्रश्न या माध्यमातून विचारला जातोय.
kirit somaiya फक्त बोलत नाही, पुरावा देतो. रवींद्र वायकरांवर कारवाई करा, त्यांच्या हॉटेलला स्टॉप फॉर नोटीस द्या आणि एस आय टी मार्फत चौकशी करा. हे वाक्य आहेत kirit somaiya यांचे, तेही वर्षभरापूर्वीचे. पण आता kirit somaiya यांनी मात्र या प्रकरणावर बोलण्यास स्पष्टपणे टाळलेलं आहे. माध्यमांनी kirit somaiya यांना याबाबत प्रश्न विचारला असता kirit somaiya म्हणतात की सुप्रीम कोर्टात हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे यावर मी प्रतिक्रिया देणार नाही. एरवी विविध प्रकरणांवर स्पष्टपणे बोलणारे kirit somaiya या प्रकरणात मात्र आता बोलण्यास टाळाटाळ करत आहेत. याचं कारण काय हा एक चर्चेचा विषय बनू शकतो. खरं तर पाचशे कोटींचा भूखंड बळकावल्याचा आरोप हा साधासुधा आरोप नाहीये. एवढा मोठा आरोप गैरसमजुतीतून होतो आणि तपास यंत्रणा गाफील राहून याचा तपास करतात आणि नंतर गैरसमजातून ती तक्रार झाली होती असं स्पष्ट करत संबंधित व्यक्तीला क्लीन चिट मिळते. हे खरं तर तपास यंत्रणेवरच उभा राहिलेलं मोठं प्रश्नचिन्ह आहे. मग केवळ सत्तेत राहण्यासाठी आणि विरोधकांना संपवण्यासाठी अशा पद्धतीचे डावपेच आखले जात आहेत का, असा प्रश्न सध्या सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि महाराष्ट्रासह देशाचं राजकारण आपण रोजच पाहतोय. विविध घडामोडी घडतायत, हा इकडून तिकडे जातोय, तो तिकडून इकडे येतोय, पण या सगळ्यांमध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या वाट्याला मात्र उपेक्षाच आहे. कोणाच्या राजकीय भूमिकेचा फायदा हा सर्वसामान्य नागरिकांना होतोय असं चित्र सध्या तरी पाहायला मिळत नाहीये. या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच ravindra waikar यांच्यावर दाखल झालेली तक्रार ही गैरसमजुतीतून होती का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.